नमस्कार मंडळी, सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, मी दिवेश सावरकर आपल्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्सवात साजरा केला जाणारा गणेश उत्सव, आज बाप्पाची स्थापना केली जाते कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर लगभग आमच्या घरी चालू झाले बाप्पाची मूर्तीची स्थापना, गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना आता होणार आहे, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, चला तर मग या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना करायची आहे. हे बघा, तयारी चालू आहे इकडे, या ठिकाणी पाहू शकता सर्व बहुतेक तयारी चालू झाली. या ठिकाणी
ते आधी पैसे ही कापायची नाही दुसरी.
या ठिकाणी हे बघा बाप्पाची मूर्ती बसवलेली आहे आणि पूजेला थोड्या वेळातच सुरुवात होईल.
दहा रुपये मध्ये
या वर्षीचा बाप्पा तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी देवाच्या पूजेला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपली ही कुलस्वामिनी आहे. कुलस्वामिनी पूजेनंतर बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली जाईल.
ती सगळे सगळे मागतात, दगडी मागतात, तर बाकीचा ठेवतात तसा. गोळी ती गोळी.
एवढी होती कुठे तू एवढी वर कुठे लावायचा? फुल बरोबर पांढरा घेतला नाही, डोक्यात घालायला ती नंतर घ्यावी.
महादेव. हा येणार आहे बा भाऊ वाटतं दोनशे बातमीला. आज छाटणीची ऑफर आहे.
तुझ्या टायमात झाले अकरा पाचला, अकरा पाचला बोलता होता.
अकराच्या नंतरच बसवायचे.
अकरा पाचला.
शेवटी अजून एक फुल आहे.
कुठं झालं? घरी नाही, आता घरीच असता. आता आमच्याकडे थांबा. घरी तर आपण घरीच असतो सारखे सर्व. आज इथे थांबायचे जरा. कुठे? हा, कुठे?
आता नाही असं पाहिजे ना असं. जेवण नाही केलं तर चालेल.
आता काय जेवण बनवील का नाही? बनव बनवील ना? भाकरी तरी बनवला
बाकी बाकी भात वगैरे नाही. आणि माझ्या आमटी
मग ती कशी सकाळी नाश्ता करायला आता गोळी खातात ना बीपीची, नाश्ता केला तर मग दुपारचं जेवायचं जेवायचं नाही तर नाही जेवायचं. पोरांना पण रात्री तू खाणार.
हे तर गावी टाकलं
तू असू दे, पण तू आता बघ तोंड बघ त्याचं.
ए
तू जरा रुमाला दे. ए, नको नको नको, असं नको करू.
डेकोरेशन आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हा पण डेकोरेशन कैलास भाऊजींनी बनवले, ज्या आपल्या लग्नामध्ये बहिणीच्या लग्नात ज्यांनी डेकोरेशन बनवलं होतं त्याच कैलास भाऊजीने हा डेकोरेशन सेम बनवलेला आहे. नक्की आवडला तर कमेंट करून सांगा. डेकोरेशन कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
माझ्याकडे येतो. बाकी बायकांचं नाही येत.
आणि आपल्या घरातल्या आता गणपती बाप्पाचं पूजन झालेलं आहे आणि आता मी मामाच्या गावी चाललो आहे, पणसूला चाललो आहे. मी, आई आणि बाबा चाललो आहे. आता पणसूला मामाच्या गावी बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललो आहे. टेमकर काकांच्या गाडीने चाललो आहे. ठीक आहे, चला तर मग आता पुढील व्हिडिओ तुम्हाला पणसू मामाच्या गावचा दाखवतो. या ठिकाणी टेमकर काकांची गाडी डमडम डमडममध्ये बसलो आहे आणि आम्ही आता चाललो आहे पणसूला मामाच्या गावी. आपल्या इकडचा बाप्पाची मूर्तीची स्थापना करून आम्ही चाललो पुढे, आता मामाकडे जाऊन येतो दर्शन घेऊन लगेच.
काय आहे? हा काय दुसरा लावला ना गाड्या. गाडी इथे लावून मोठी गाडी अजून आल्या नाही का? कधी आहे दरवर्षी असते ना, हा लावला हे. हा माणूस बघ का जाऊन आणला हो. हा माणूस.
या ठिकाणी पणसू भंडारवाडी या ठिकाणी आपण आता टेमकर काकांच्या गाडीने पोचलेलो आहे. मामाच्या गावी पोचलेलो आपण. मागच्या बाजूला पाहू शकता आई बाबा आणि ही आपली कालू आहे. कालू आपल्याला इकडे सापडलेली आहे. ही आपली मामाची मुलगी आहे.
हाय.
नाव इथं शर्वरी आहे, पण तिला सर्व आम्ही लाडाने कालू बोलतो.
पुढे चल, पुढे चल, चिखल आहे.
तर आता आम्ही चाललो आहे घरी. समोर पाहू शकता मामाचं हे घर आहे आणि या ठिकाणी आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी आलोय. हे बघा,
उठ. कोण आहे? आत्या माझी.
हे बघा समोर. आणि हा आमच्या मामाचा मुलगा ओमकार आणि हे आमचं मामाचं घर. आणि आम्ही चाललोय.
आत्या काका.
हो.
बघा गणपती बाप्पा मोरया. हे बघा मामाच्या घरचा हा गणपती बाप्पा आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा पाहू शकता.
हो ताई. हा हो. बरे आहे तुम्ही?
आता झाली.
अशा प्रकारे आता आम्ही पणसू मामाच्या गावावरून निघालो आता परतीच्या प्रवासाला. आता आम्ही घरी चाललो आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नव्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. संध्याकाळी आपली आरती असणार आहे, रोज संध्याकाळी होणारी कोकणातली आरती. त्या आरतीची व्हिडिओ तुम्हाला आता मी नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे. ठीक आहे, चला तर मग.